शिवभारत अध्याय पंधरावा. कवींद्र म्हणतात, शत्रूंनी मुसेखानास पुरंदर किल्ल्यावर लोळविले, तसेच त्याचे इतर पुष्कळ सैन्यही पराक्रम करून मागे हटविले आणि फत्तेखान पराभव पावून परत जवळ आला आहे. हे ऐकून महमूद शहाला रात्रदिवस चैन पडेना. तेव्हा फत्तेखानाच्या पराभवामुळे अंतःकरणात दुःखित झालेला महमूद शहा आपल्या मनात पुढीलप्रमाणे विचार करू लागला. अहो, रात्रंदिवस ज्यांचे आम्ही पालन केले ते हे क्षत्रिय मराठे अनुकूल काळ येताच आम्हा यवनांचा नाश करीत आहेत. माझ्या आश्रयाने अधिक समृद्धी पाहून हा उन्मत्त झालेला साहसी शहाजी राजा माझी आज्ञा मानिनासा झाला आहे. ह्या रागीटाने उघडपणे जोराचं युद्ध करून पंढरपुरापाशी रणदुल्ला खानास जिंकिले. याने आपल्या मसलतीने मलिक अंबरास ताब्यात आणिले आणि ह्या उद्दामाने अरगळच्या राजास पराभूत केले. ज्याने पित्याप्रमाणे याचे पुष्कळ काळ परिपालन केले त्या निजामाससुद्धा या कपटी शहाजीनं चांगलेच फसिवले. कर्नाटकातील राजांनी माझा अंकितपणा सोडून देऊन ते याच्या मसलतीमुळे आपण त्याचे अंकित आहोत असे जाहीर करीत आहेत. वारंवार बोलविले असतानाही हा सन्निधा आला नाही व यानेच आमचा जय संशय गर्तेत पाडला आहे. याने पूर्वी इब्राहिम शहास पदोपदी उपकृत केल्यामुळे त्यानेसुद्धा संतुष्ट होऊन या शहाजीस अत्युच्च पदावर स्थापिले. ह्याच कारणास्तव फार मार्ग सोडून वागणाऱ्या या शहाजीचे शेकडो अपराध मी रोजच्या रोज पोटातच घातले. पण अक्षम्य असे मोठे अपराध जेव्हा याचे माझ्या नजरेस आले तेव्हा त्यास पकडण्यासाठी मी मुस्तुफा खानास हुकूम केला. नंतर याला कैद केले असता याचे संभाजी आणि शहाजी हे दोघे मुलगे उद्दाम होऊन मला बुडविण्याच्या इच्छेने युद्ध करीत आहेत. आपल्या पित्यासाठी संभाजीने तिकडे फरात खानाचा मोड केला नाही तर माझेच मन आज याने भग्न केले आहे. केवढे मोठे त्याचे सामर्थ्य आहे. ज्या शिवाजीच्या हातात आज सिंहगड आणि पुरंदरगड आहेत तो मज शत्रूबरोबर ताठा का बरे धरणार नाही? जेथे हे भयंकर युद्ध झाले तो भयंकर मोठा पर्वत पुरंदरगड आम्हास हस्तगत करण्यास अतिशय कठीण आहे. या शहाजीने संभाजीला बंगळुरूला ठेवले आहे व शिवाजीला पुरंदर गडावर ठेवले आहे, तेव्हा हा कस्सा आमच्या हातून पराभव पावतो. जर मी ह्या संभाजी व शिवाजी यांच्या बापास सोडून दिले नाही तर मला माझ्या या समृद्ध संपत्तीवर तिलांजली सोडावी लागेल. कात टाकलेल्या सापाप्रमाणे ह्या शहाजीला जर मी सोडून द्यावे तर हा अपकारक मलाच अपकार कशावरून करणार नाही? याला सोडून द्यावे ही एक व सोडून देऊ नये ही दुसरी, अशा ह्या दोन्ही मसलतींपैकी पहिली माझ्या हिताची आहे. अपकारशील अशा या सापाचा क्रोध माझ्या युक्तिप्रभावाने पूर्ण निष्फळ होईल. मी याच्या डोक्यावर हा उपकार करून ठेवीन, म्हणजे हा कुलीन आणि गुणाग्रणी शहाजी तो उपकार विसरणार नाही.
मनामध्ये असा पुष्कळ वेळ विचार करून चतुर आदिलशहाने आपल्या बुद्धिमान मंत्र्यांना ही मसलत सांगितली आणि त्यांनासुद्धा ती एकदम पटली. नंतर मंगलस्नान करून निर्मळ वस्त्र व भूषणे धारण केलेला, जणू काही खळ्यातून सुटलेल्या नवीन सूर्याप्रमाणे दिसणाऱ्या त्या शहाजीस सन्निध आणवून त्याच्या मानास शोभेशा जागी बसवून व त्याचे सांत्वन करून महमूद शहा आनंदाने त्याला म्हणाला. महमूद शहा म्हणतो, माझ्या अजाणत्याच्या हातून जे काही झाले ते जाणून बुजून नव्हे असे समज. हे राजा, तुझ्यासारख्या जाणत्यास या जगात दुर्जेय काहीच नाही. मुसेखानाने किंवा अफजलखानाने अत्यंत द्वेषाने जो काही लहानसहान अपराध केला असेल तो हे राजश्रेष्ठा माझाच समज. तुला पाहू इच्छिणाऱ्या मी ज्या तुझ्यासाठी पुष्कळ यत्न केले तो अत्यानंद मला झाला आहे. तुला झाला असो वा नसो. तुला मृदुवाक्य बोललो आहे, तुझी कैदेतून सुटका केली आहे. हे राजा, तू कुलीन आहेस तेव्हा माझे प्रिय करण्यास तत्पर रहा. थोर लोक अगदी लहानशा उपकारानेही संतुष्ट होऊन शेकडो अपकार विसरून जातात व लहानशा अपकारानेही खवळून जाऊन क्षुद्र मनाचे लोक हजारो उपकार विसरून जातात. दुर्जन हजारो अपकार करो तरी पण सज्जन हजारो उपकार त्याच्यावर करतोच करतो. जे लोक दुसऱ्याने केलेले उपकार स्मरतात व आपण केलेले उपकार विसरून जातात तेच लोक सज्जनाच्या मते स्मरणशील व कृतज्ञ होत. जो राजा उपकार तत्पर असलेल्या लोकांवर उपकार करीत नाही त्याची विपुल संपत्ती ही स्वप्नात प्राप्त झालेल्या अमृताप्रमाणे होते. हे महाराजा, गर्वाचा पर्वत असा तुझ्या धाकट्या पुत्राला उपदेश कर आणि तो माझा सिंहगड मला दे. सिंहगड घेण्याचा माझा निश्चय मला मुळीच सोडत नाही, मात्र माझ्या आज्ञेने पुरंदर शिवाजीस असू दे. त्याचप्रमाणे ज्या संभाजीकडून मोड होऊन फरात खानाने पलायन केले त्याने सुद्धा बंगळूर शहर मला नजराणा म्हणून द्यावे. श्रेष्ठ लोक सेवकांना क्षणोक्षणीच्या कार्यासाठीच नेमत असतात. त्यांनी जर ते केले नाही तर सेवकांच्या शीलरक्षणाचा हेतू काय? आपल्या कामासाठीच धनी सेवकाची नेमणूक करतो आणि आपल्या कामासाठीच त्याची सेवा करतो. त्या दोघांपैकी एकानेही कर्तव्य केले नाही तरी दोघांचेही काम होत नाही. तृप्तीशिवाय पिण्यात मजा नाही आणि प्राणाभावाने शरीरास शोभा नाही. त्याचप्रमाणे हे महाराजा, आपल्या धन्यास अनुसरल्याशिवाय सेवक शोभत नाही. फार काय सांगू, आता मी तुझा आणि तू माझा आहेस. आपले परस्परावलंबन म्हणजेच हा या लोकांचा आधार आहे. याप्रमाणे थोडक्या शब्दात पुष्कळ अर्थ भरलेले भाषण आदिलशहाने शहाजी राजास उद्देशून केले. विसंगत भाषण करणारा महमूद शहा जेव्हा हे व्यक्त करीत होता तेव्हा त्याचे उत्तर शहाजी आपल्या अर्धवट स्मिताने देत असे. मदनमत्त महमूद शहाला त्या गडांची जोडी देणे म्हणजे आपल्या नऱ्यात बेडी चढकवून घेणे असे तेव्हा त्या महाबुद्धिवतान शहाजीला वाटले. नंतर कैदेतून सुटका झालेला व यथायोग्य सत्कार झालेल्या त्या शहाजीच्या वाड्याच्या दारात आदिलशहाने हत्ती घोडे बांधवले. तेव्हा जणू काही मेघसमूहाच्या पटलापासून जगदाल्हादक चंद्राची मुक्तता व्हावी तसे जगाला आनंद देणाऱ्या शहाजीची मोठ्या संकटातून मुक्तता झाली. कैदेतून सुटका झालेला तो सर्व लोकांचा बंधू शहाजी ग्रहणातून सुटलेला लोकबंधू सूर्याप्रमाणे अतिशय शोभू लागला.
तो सुटताक्षणीच त्याने मोठे सैन्य जमा केले व त्याच्या उत्कृष्ट तेजाने सर्व पृथ्वी देदीप्यमान झाली. मग बापाच्या अनुलंघनीय अशा आज्ञेने महाबाहू संभाजीने बंगळूर शहर लगेच सोडून दिले. युद्ध करण्यास समर्थ असूनही शिवाजीने सर्वथा देण्यास अयोग्य असा सिंहगड बापाप्रित्यर्थ देऊन टाकला. नंतर आपलासा मानून सुशब्दांनी गौरव करून पदोपदी दिलेल्या नजराण्यांनी संतुष्ट झालेला आदिलशहाने पाठवलेला शहाजी मोठे सैन्य जमवून शत्रूस जिंकण्यासाठी निघाला.